अकोला दिनांक 9/1/2024 रोजी शिवाजी पार्क येथे बालविकास प्रकल्प शहरीद्वारा आरंभ अंतर्गत आयोजित पालक मेळावा व सावित्रीबाई फुले जयंती साजरी करता आली. सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेस मान्यवरांच्या हस्ते हार अर्पण करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. या कार्यक्रमाचे नियोजन अकोट फाईल विभागमधील सेवका मदतनीस यांनी केले. कार्यक्रम माननीय बालविकास अधिकारी रंजना कंकाळ यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजन करण्यात आला होता. मुलांचा विकास तसेच आहार या विषयावर विविध स्टॉल लावण्यात आले होते. या कार्यक्रमात कागदी कचऱ्यातून कला यामध्ये सेविका मदतनीस यांनी खूप सुंदर कला सादर करीत कागदापासून अनेक वस्तू बनवण्यात आल्या होत्या. तसेच अंगणवाडीतील विद्यार्थ्यांनी आपले कौशल्य दाखवीत उपस्थित पालकवर्गाची वाह मिळवली होती. कार्यक्रमाला विविध क्षेत्रातील मान्यवरांनी भेटी दिल्या व शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचे प्रास्ताविक मुख्य सेविका विद्या देशमुख यांनी केले. तसेच मुख्य सेविका सुरेखा राठोड, कांचन तांबडे, क्रांती वाघमारे, सारिका चव्हाण यांचे सहकार्य लाभले. तसेच सर्व सेविका मदतनीस यांनी खूप सहकार्य केले. या कार्यक्रमाला पालकवर्ग, प्रतिष्ठित मान्यवर व सेविका व मदतनीस उपस्थित होत्या.